नूतन रुजू झालेल्या जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांचा ग्रामगीता भेट देऊन केला सत्कार. खाजगी इंग्रजी शाळेतील शिक्षकांच्या व्यावसायिक व शैक्षणिक पात्रता तपासणी करण्याची नारायण लोखंडे यांनी केली मागणी. जालना जिल्हाधिकारी म्हणून आशिमा मित्तल यांनी शुक्रवारी दुपारी पदभार स्वीकारला. त्यानंतर बळीराजा फाउंडेशनचे अध्यक्ष नारायण लोखंडे यांनी जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांचा ग्रामगीता भेट देऊन सत्कार केला. तसेच मागण्यांचे निवेदनही दिले. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, जालना जिल्ह्यातील खाजगी इंग्रजी शाळा, स्वयंअर्थसहाय्यित शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थी शिक्षण घेत असून त्यांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता पूर्ण केलेले शिक्षक आवश्यक असताना बऱ्याच शाळेमध्ये कोणत्याही शैक्षणिक पात्रता न तपासता शिक्षक म्हणून नियुक्ती दिल्याचे आमच्या निदर्शनास आले आहे. यामुळे शिक्षक व्यावसायिक पात्रतेमध्ये विद्यार्थ्यांच्या मानसिकतेबाबत मानसशास्त्र विषयाचे शिक्षण दिलेले असल्यामुळे विद्यार्थी हाताळताना त्याचा उपयोग होतो आणि विद्यार्थ्यांच्या मानसिकतेची कुचंबना होत नाही. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व शाळेतील शिक्षक हे व्यावसायिक पात्रता पूर्ण करणारे आहे की नाही याची आपली स्तरावरून तपासणी करून खात्री करावी, अशी मागणी नारायण लोखंडे यांनी केली. यावर तात्काळ शिक्षणाधिकाऱ्यांनी पत्र काढून तपासणी करण्याची सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधितांना दिल्या. प्रतिक्रिया: जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकाचे D.Ed., B.Ed. उच्च शिक्षण झालेले असल्याने विद्यार्थी सर्व गुण संपन्न होतो. मात्र खाजगी इंग्रजी शाळेत 12वी पास व पदवीधर असलेले व्यावसायिक शिक्षकामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व खाजगी शिक्षकांची पात्रता तपासणी करण्यात यावी, जेणेकरून विद्यार्थ्यांचे नुकसान होणार नाही. नारायण लोखंडे, शिक्षणप्रेमी तथा अध्यक्ष, बळीराजा फाउंडेशन. जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांचा ग्रामगीता भेट देऊन सत्कार करताना नारायण लोखंडे. केदारखेडा प्रतिनिधी BK Dhasal.